या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
नमस्कार. सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून सलग 5 वेळा आमदारकी भूषवलेले आणि एक सोलापुरात आगळ्या वेगळ्या पद्धतीचा विक्रम करणारे विजयकुमार देशमुख मालक आपल्या JANADARPAN NEWS चॅनलच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. मला पहिल्यांदा आपलं अभिनंदन की आपण गेल्या 5 टर्ममध्ये शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहात. आपण सोलापूर शहरासाठी भूषणाव आहात. आपल्याला राज्य मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री मिळावा अशी सगळ्यांची इच्छा आहे आणि आपणही तसं जर आपल्याकडनं जर कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा जर आपल्याला पुन्हा जर मिळाला तर आपण सोलापूर शहरासाठी काय नेमकं आपल्या योजना काय?
गेल्या 5 टर्ममध्ये मी एका टर्ममध्ये राज्यमंत्री म्हणून मला जबाबदारी दिली होती आणि त्या राज्यमंत्री म्हणून तसंच सोलापूरचा पालकमंत्री म्हणून मी काम केलं. यंदाच्या वेळी 3 पक्ष एकत्र आले, भारतीय जनता पक्ष, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस, आणि 3 पक्षामध्ये मंत्री हे विभागून जाणार, त्यामुळं कोणाला मिळणार कोणाला नाही हे काही अजून तर माहीत नाही. पण मी तेवढी इच्छुक पण आहे, कारण गेल्या 5 वर्षामध्ये मी पालकमंत्री म्हणून काम करत असताना एक प्रकारचं या जिल्ह्यामध्ये सातत्यानं 5 वर्ष काम करणार, 5 वर्ष सातत्यानं काम करणार पालकमंत्री असं काम केलो आणि त्यामध्ये मी खुश होतो. काम करत असताना सर्वसामान्य माणसाचं काम करावं लागते, गोरगरिबांचा प्रश्न असतात, अनेक प्रश्न असतात, ते सोडविण्यामध्येच आपल्याला जास्त आनंद असतो. आणि आता या सगळ्या पक्षामध्ये आपल्या भारतीय जनता पक्षाला किती मंत्रिपद मिळते, जवळपास 36 जिल्हे आहेत त्या राज्यामध्ये, त्या राज्यामध्ये कुठल्या जिल्ह्याला कुठं मंत्रिपद मिळणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी जर बघितलं असताना या पक्षामध्ये काम करत असताना कार्यकर्ता म्हणून मी काम करण्याचा सुरुवात केलो आणि आजही असं वाटतं की आपण कार्यकर्ता म्हणूनच काम करत राहावं, लोकांशी संपर्क जास्त राहावं, आपल्या मतदारसंघाशी आणि मतदारसंघाचे ज्या काही प्रश्न असतात ते सोडवण्याचा सातत्यानं प्रयत्न करावं, यासाठी मी सातत्यानं प्रयत्नशील असतो आणि लोकांच्या संपर्कात जास्त असतो. त्यामुळं मला लोकांनी 5 वेळा निवडून दिलं आणि त्यांचा सहकार्य, त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे ठेवलं, ह्याच्यातच मला बरोबर.
म्हणजे आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी जर सांगितलं की सोलापूरची मी जबाबदारी म्हणून तुम्हाला जर कुठला तरी मंत्रिपद दिलं तर ते घ्यायला इच्छुक आहे का नाही?
पक्षाने जी जबाबदारी दिली ते आजपर्यंत काम करतच आलेलं आहे. ह्यापुढे पक्षाने जबाबदारी दिली तर काम करणारच आहे. आणि काम करत असताना तुम्ही विचारलेले प्रश्न, सोलापूर शहराचा पुढं काय कामं करणार, आपल्या सोलापूर शहरामध्ये जो विमानसेवा सातत्यानं लोकांची मागणी आहे, विमानसेवा चालू व्हायला पाहिजे. या सोलापूरचा विकासामध्ये विमानसेवा ही फार गरजेचं आहे, कारण त्यामुळं नवीन नवीन उद्योगधंदे किंवा या सोलापूरचा विकास मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. ती विमानसेवा लवकरात लवकर चालू, आता सगळं धावपट्टी हे ते सगळं कामं झालेले आहेत, फक्त आता विमानसेवा चालू होण्यात तारीखही जाहीर झालं होतं, पण अजूनही तिकीट बुकिंग चालू झालं नाही. पण आता विमानसेवा लवकरात लवकर चालू व्हायला पाहिजे. या सोलापूर शहराला नवीन उद्योग आणणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपण बघतोय आपल्या सोलापूर शहरात उच्च शिक्षित जे मुलं आहेत, मुली आहेत, ते आपल्या परगावी जातात, मुंबई, पुण्याला किंवा बेंगलोर, हैदराबादला. ते त्यांना हाताला काम मिळण्यासाठी चांगले उद्योग आणायला पाहिजे. आणि सगळ्यांचं म्हणणं आहे की IT park आणायला पाहिजे, IT park या सोलापूर शहराला असायला पाहिजे. पण IT पार्कला ज्या काही वातावरण या आपल्याला त्यांना IT park बघायला लागतो, तो त्यांना त्या या सोलापूर शहरातून आपण सातत्याने गेल्या 2-3 टर्म झालं मी फडणवीस साहेबांना कानावर अनेक वेळा घातलं होतं की सोलापूरला एक चांगला IT park आपल्या तरी सुरुवात करावं साहेब. पण ते IT park जे उद्योजक आहेत ते अजूनही सोलापूरला येण्याची मानसिकतामध्ये नाही आहे. पण ती संधी मिळाली तर जरूर IT park ही सोलापूर शहरामध्ये आलं चांगलं.
म्हणजे या निवडणुकीत सगळ्यात जास्त मुद्दा होता तो युवकांना काम मिळत नाही, युवक बाहेर जात आहेत. आपण म्हणताय की आता या फडणवीस साहेबांना मी यासाठी प्रयत्न करणार आहे. सोलापूरकरांसाठी हे जमेची बाजू आहे. दुसरं एक अजून एक छोटासा प्रश्न असा आहे की सोलापूर महानगरपालिकेची मुदत संपून जवळजवळ 2-2.5 वर्ष पूर्ण होत आहे. सोलापूरचं म्हणावं तसं नगरसेवक ज्या वेळेला असतात त्यावेळेला छोट्यातल्या छोट्या कामंसुद्धा होत असतात, पण आता प्रशासकाकडे ती जबाबदारी असल्यामुळे अजूनही कुठलेही कामं लवकरात लवकर होत नाही आहे. आता निवडणुकीचे वारे वाहत आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका होणार असे जाहीर होत आहे. आपण सोलापूरच्या व्यूहरचनेत आता पुन्हा एकदा भाजपची सत्ता किंवा महायुतीची सत्ता सोलापुरात आणण्यासाठी काय नेमका प्रयत्न करतोय?
ते सोलापूर शहरामध्ये ज्या महाराष्ट्रातल्या सगळ्याच महानगरपालिकेच्या निवडणुका सध्याला थांबलेल्या आहेत. कारण काही लोकांनी आपल्या हायकोर्टामध्ये गेल्यामुळे ओबीसीचा प्रश्न आहे, काही लोकांचं असं म्हणणं आहे की प्रभाग रचनेच्या संदर्भात, या दोन्ही संदर्भात कोर्टात गेल्यामुळं त्याचा जोपर्यंत निकाल येत नाही किंवा ते लोक कोर्टातनं ते काढून घेत नाही तोपर्यंत आपल्या निवडणुका लागू शकत नाही. तरी राजकीय वर्तुळातनं सांगण्यात येते की मार्च एप्रिलमध्ये निवडणुका होणार आहेत आणि त्यासाठी तयारी सुरुवात झालेली आहे. या सोलापूर शहरामध्ये नगरसेवक असला तर सर्वसामान्य माणसांनी नगरसेवकासमोर आपला जे काही अडीअडचणी असतात ते सांगत असतो.
सांगू शकतो.
पण आज महानगरपालिकेवर प्रशासक असल्यामुळं प्रशासकचे अधिकारी फोन उचलत नाहीत किंवा फोन घेत नाहीत, असं अनेक तक्रारी आजही आहेत. आज लोकांच्या ज्या काही ड्रेनेजच्या संदर्भात असू दे, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात असू द्या, अनेक अडचणी त्यांना निर्माण तोंड द्यावं लागत आहे. लवकरात लवकर निवडणुका व्हावं हे आमचंही मत आहे आणि त्यासाठी आमचे पक्ष तयारीलाही लागलेला आहे आणि मला असं वाटतं की लवकरात लवकर निवडणुका होतील.
आता हे प्रश्न झाला, याच पद्धतीचा अजून एक निवडणूक, आता बाजार समितीची निवडणुकीची रंगीत तालीम सुरू झालेली आहे, मुदत संपलेली आहे. आता नवीन येत्या 2-3 महिन्यात त्या ठिकाणी निवडणुका जाहीर होणार आहेत. आपण सभापती म्हणून, मावळते सभापती म्हणून त्या ठिकाणी काम केलं आहे. आपली काय व्यूहरचना आहे की जेणेकरून सुभाष देशमुख असतील किंवा सचिन कल्याण शेट्टी असतील किंवा काँग्रेसचे दिलीप माने असतील किंवा अन्य जे पदाधिकारी बाळासाहेब शेळके असतील, यांची एकत्र सांगड करून बिनविरोध होण्यासाठी प्रयत्न करणार आहात का?
बाजार समिती निवडणूक बिनविरोध करायला समोरच्या माणसाची मानसिकता लागते. कालच आपले आमदार सुभाष देशमुख यांनी फोन केलं होतं की आपण एकदा बसायला पाहिजे, बाजार निवडणुकीच्या समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा आपण करायला पाहिजे तिन्ही आमदार मिळून. आणि त्यांनी सांगितले की येणाऱ्या 2-4 दिवसांत मी तारीख सांगतो, त्यावेळी आपण तिघंही बसून याच्या संदर्भात विचार करू. तिघंही संदर्भात विचार करून जे काही चांगलं, म्हणजे आपल्याला माहिती आहे गेल्या 5 वर्षामध्ये मी तिथं सभापती म्हणून काम केलं आहे आणि तिथल्या बाजार समितीचा विकास करण्याचा सातत्यानं प्रयत्न केला आहे. आणि मला असं वाटतं की गेल्या अनेक वर्षापासून आम्ही एकमेकाच्या विरोधात लढत आलेलो आहोत, पण आता ही गोष्ट न होता भारतीय जनता पक्ष एकत्र येऊन लढणार.
म्हणजे विरोधकांना पण पहिल्यांदा विचारून बिनविरोध होण्यासाठी प्रयत्न करणार.
नाही, बिनविरोध होईल का नाही मी सांगू शकत नाही, पण आम्ही पहिल्यांदा त्यांनी आमदार बसून एकत्र विचार करून मग ठरवणार आपण निवडणुकीचं दिशा.
एकत्रित घ्यायचं का निवडणुका लढवायचं?
निवडणुका तर लढवावं लागणार आहे.
आपण वेळात वेळ काढलात आणि पुढचं दौरा आपला असताना सुद्धा आपण सर जनदर्पण न्यूज चॅनलशी एक थोडासा का होईना पण छोटीशी मुलाखत आपण दिलात, त्याबद्दल मी चॅनलच्या वतीनं आपला आभार मानतो.
धन्यवाद.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.